गुरुवारी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित पवार गटाचे प्रमुख नेते प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे शरद पवारांना शुभेच्छा देण्यासाठी गेले. अजित पवारांच्या म्हणण्यानुसार ही भेट कौटुंबिक होती. त्यांनी सांगितलं की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दर्शन घेतलं, चहापाणी झालं आणि साध्या गोष्टींवर चर्चा झाली. कराड येथील भेट यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतिदिनी रोहित पवार आणि अजित पवार यांची भेट चर्चेचा विषय ठरली होती. विधानसभेतील वक्तव्य जयंत पाटील यांच्या विधानानेही राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. दोन्ही गट एकत्र आल्यास एक लोकसभेत राष्ट्रवादीचे नऊ खासदार होऊ शकतात. दोन राज्यात एकावन्न आमदारांसह त्यांची ताकद वाढू शकते. तीन याचा फायदा एनडीएला होऊ शकतो, तर राष्ट्रवादीला केंद्रात मंत्रिपद मिळू शकतं. महाराष्ट्राच्या राजकारणात असं पूर्वीही घडलंय. एक नऊ आठ शून्यच्या दशकात वसंतदादा पाटील यांनी शरद पवारांना काँग्रेसमध्ये पुन्हा आणून पक्ष बळकट केला होता. शरद पवारांच्या वयाचा विचार करता आता तेच खेळी अजित पवारांसाठी करतायत का, असा प्रश्न उपस्थित होतो. तर ही होती शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीमागची संभाव्य राजकीय समीकरणं. तुम्हाला काय वाटतं? या भेटीतून खरोखरच राजकीय संदेश जातोय का? दोन्ही गट एकत्र येतील का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा.